आज ह्या ठिकाणी रोजगार आणि कौशल्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. रोजगार मेळाव्याची खूप आवश्यकता आहे. आपली जी काही शिक्षण पद्धती आहे, त्या शिक्षण पद्धती शिक्षण पद्धती पाहता, येणारे कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांची संख्या पाहता, बरीच मुलं शिकतात, परंतु त्यांना त्यांच्या योग्यतेचा असं त्या ठिकाणी जॉब मिळत नाही. अशा वेळेला त्यांच्यामध्ये मार्गदर्शनही मिळणं गरजेचं आहे. त्यांना त्यांची नै नक्की शैक्षणिक पात्रता कशी असावी हे देखील महत्त्वाचं आहे. आपण परंपरागत त्या ठिकाणी काही डिग्री घेतो, परंतु त्याच्यातून त्यांना त्या ठिकाणी जॉब मिळतोच असं नाही. अनेक कंपन्या त्या ठिकाणी आता I T hub आपण म्हणतो, आधुनिक युग म्हणतो, I T information technology म्हणतो, परंतु त्याप्रमाणे आपण बदलतो का? ते बदललं पाहिजे. हा संदेश देण्यासाठी हा रोजगार मेळावा आहे. अनेक या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून जवळजवळ चौतीस कंपन्या इथं आलेल्या आहेत. महामंडळांनी देखील सहभाग घेतलेला आहे. शासनाच्या शासनाच्या महामंडळांमार्फत अनेक योजना आहेत, मुलांना त्याचा फायदा होतो, परंतु लोकल पातळीवर, मायक्रो लेवलवर हा फायदा मिळणं गरजेचं आहे. योजना आहेत सगळ्यांसाठी आहेत, माहिती होणं गरजेचं आहे आणि ती माहिती मिळवण्यासाठी देखील आताचा रोजगार मेळावा उपयुक्त होणार आहे. अनेक तरुण या ठिकाणी उत्स्फूर्तपणे आपण पाहता किती गर्दी झालेली आहे. हा उत्स्फूर्तपणे जमलेला क्राऊड आहे, ज्यांना वाटतं की आम्हाला नोकरी मिळाली पाहिजे. काही त्या ठिकाणी स्वतःला आजमावून घेतील, इंटरव्ह्यू कशी असली पाहिजे, आमची शैक्षणिक पात्रता अमुक अमुक जॉबसाठी काय असली पाहिजे, मला ह्या माझ्या शैक्षणिक पात्रतेबरोबरच बाकी मी काय केलं पाहिजे, या अनेक गोष्टींचा उलगडा आपले या ठिकाणी तरुण वर्ग करणार आहे आणि त्यासाठी एवढा मोठा क्राऊड या ठिकाणी जमलेला आहे. म्हणून रोजगार मेळावा ही गरज होती. मी तर त्या सगळ्या आपल्या कौशल्य विभाग आणि रोजगार विभागाच्या संपूर्ण अधिकाऱ्यांना मी या ठिकाणी विनंती केलेली आहे की हा झाला जनरल नव्या मुंबईच्या स्तरावर. आमचं तर म्हणणं आहे की तुम्ही वार्ड स्तरावर किंवा मंडळ स्तरावर जा, तालुका स्तरावर, जेणेकरून तिथल्या तरुणांना त्या ठिकाणी नक्की काय संधी उपलब्ध आहे ते कळेल. नक्की माझी शिक्षण ते घेतोय, त्या व्यतिरिक्त मला सायमल्टेनियसली काय शिकलं पाहिजे याचा अंदाज येईल. आणि म्हणूनच त्या अधिकाऱ्यांनी देखील मला सांगितलेलं आहे की आपण लवकरच तुम्ही त्या ठिकाणी असे मेळावे आयोजित करा. आपण निश्चित स्वरूपामध्ये आपल्या या तरुणांना मार्गदर्शन करण्याचा आपण प्रयत्न करू. म्हणून आजचा रोजगार मेळावा हा या ठिकाणी चांगल्या उत्साहात पार पडत आहे. मोठ्या कंपन्या आलेल्या आहेत.